मंडळी, अमेरिकेत नोव्हेंबरमध्ये राष्ट्राध्यक्ष पदासाठी निवडणूक होणार आहे. त्या निवडणुकीसाठी अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि अमेरिकेचे विद्यमान राष्ट्राध्यक्ष जो बायडन हे दोघेही सध्या प्रचारात व्यस्त आहेत. अशातच काल शनिवारी एका प्रचार रॅली दरम्यान ट्रम्प यांच्यावर जीवघेणा हल्ला झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर भर प्रचार सभेत गोळीबार झाल्याची घटना समोर आली आहे. हल्लेखोराने झाडलेली गोळी ट्रम्प यांच्या कानाला चाटून गेली असल्याची माहिती समोर येत आहे. त्यानंतर त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्या हल्ल्यात एका ट्रम्प समर्थकाचा मृत्यू झाल्याची माहिती देखील समोर येते. तर हल्लेखोराला देखील ठार करण्यात आलंय. राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी तर त्या हल्ल्याचा निषेध केला असून डोनाल्ड ट्रम्प सुरक्षित असल्याची माहिती देखील जो बायडन यांनी दिली आहे. म्हणजे अमेरिकेच्या माजी राष्ट्राध्यक्षावर असा हल्ला झाल्यानं सध्या जगभरात खळबळ माजली आहे. त्या हल्ल्याचा आता अनेक जागतिक स्तरावरील नेत्यांकडून निषेध केला जातोय. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आदी नेत्यांनी या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे. ही गोळी दोन सेमीनं चुकली, अन्यथा ट्रम्प यांचा जीव गेला असता असं सांगण्यात येत आहे. पण हा हल्ला नेमका झाला कसा, यामागे काही आंतरराष्ट्रीय षडयंत्र आहे की मग जशी अफवा उठले तसं कायम चर्चेत राहणाऱ्या ट्रम्प यांनी सिम्पथी गेनिंगसाठी हा सगळा प्रकार घडवून आणलाय. नेमकं काय घडलंय हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर निवडणूक प्रचार सभेत हल्ला करण्यात आला. पेनसिल्व्हेनियातील बटलर या ठिकाणी डोनाल्ड ट्रम्प हे प्रचार सभेला संबोधित करत होते. डोनाल्ड ट्रम्प हे भाषणासाठी उभे होते. त्यावेळी अचानक त्यांच्या कानाजवळून काहीतरी गेलं. त्यानंतर ते तातडीने खाली वाकले. लगेचच सुरक्षा रक्षकांनी व्यासपीठावर धाव घेतली. प्रचार सभेसाठी जमलेल्या लोकांचा आरडाओरडा सुरू झाला. सिक्रेट सर्व्हिस कमांडोंनी डोनाल्ड ट्रम्प यांच्या भोवती सुरक्षेचं कडं तयार केलं. ट्रम्प त्यानंतर उठून उभे राहिले आणि मूठ आवळत त्यांनी आपल्या चाहत्यांना अभिवादन केलं. ट्रम्प यांच्या चेहऱ्यावर आणि कानाच्या खालच्या बाजूला रक्त दिसून येत होतं. त्यानंतर सुरक्षा रक्षकांनी ट्रम्प यांना तातडीने खाली उतरवलं आणि कारमध्ये बसून घटनास्थळापासून दूर नेलं. हल्लेखोराने झाडलेली गोळी ट्रम्प यांच्या कानाला चाटून गेली. ही गोळी दोन सेमीने चुकली, अन्यथा ट्रम्प यांचा जीव गेला असता असं सांगण्यात येत आहे. या गोळीबाराचा व्हिडिओही सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय. घटनेनंतर ट्रम्प यांच्या प्रवक्त्यांनी म्हटलं की ट्रम्प ठीक आहेत, स्थानिक डॉक्टर त्यांची तपासणी करतायत, सिक्रेट सर्व्हिसने त्यांना सुरक्षित तिथून बाहेर काढलं, त्याबद्दल त्यांचे आभार. या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी सर्वांना एकजूट दाखवली पाहिजे. मंडळी, गोळीबाराच्या या घटनेनंतर डोनाल्ड ट्रम्प यांचं निवेदन समोर आलं आहे.
त्यात ते म्हणतात, मी युनायटेड स्टेट्स सिक्रेट सर्व्हिसचे आभार मानतो. त्यांनी गोळीबारानंतर तातडीने कारवाई केली. रॅलीत ज्या व्यक्तीला गोळी लागली आणि त्याचा मृत्यू झाला त्या व्यक्तीच्या कुटुंबियांप्रती मी संवेदना व्यक्त करतो. आपल्या देशात असं कृत्य घडू शकतं यावर माझा विश्वास बसत नाही. हल्लेखोराबाबत मला तुर्तास काही माहिती मिळालेली नाही. माझ्या उजव्या कानाला गोळी चाटून गेली, त्यानंतर काहीतरी गडबड हे लक्षात आलं आणि मी खाली वाकलो, त्यामुळे माझा जीव वाचला, असं ट्रम्प यांनी त्यांच्या निवेदनात म्हटलंय. सिक्रेट सर्व्हिसने त्या घटनेनंतर निवेदन प्रसिद्ध केलंय. त्यात त्यांनी म्हटलंय की ट्रम्प यांच्यावर हल्ला करणारा हल्लेखोर एका उंच ठिकाणी होता. त्या ठिकाणाहून त्यानं ट्रम्प यांच्यावर काही राऊंड फायर केले. त्या ठिकाणी असलेल्या त्या व्यक्तीला ठार करण्यात आलेलं आहे. दोन जण जखमी झाले आहेत. तेरा जुलैच्या दिवशी संध्याकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी बटलर या ठिकाणी अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर गोळीबार झाला. एका संशयित शूटरने रॅलीच्या ठिकाणाच्या उंच स्थानावरून स्टेजच्या दिशेने गोळ्या झाडल्या. शूटरला सिक्रेट सर्व्हिस एजंटने ठार केलाय. डोनाल्ड ट्रम्प हे आता सुरक्षित आहेत. या घटनेचा पुढील तपास आम्ही करत आहोत. दरम्यान हल्ल्यानंतर विद्यमान राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी तीव्र मत व्यक्त केलं. ते म्हणाले, सर्व यंत्रणांनी मला घटनेची सविस्तर माहिती दिली आहे. मी ट्रम्प यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण ते आता डॉक्टरांकडे आहेत आणि सुरक्षित आहेत. अमेरिकेत अशा प्रकारच्या हिंसक घटनांना स्थान नाही. आपल्या सर्व देशवासियांना एकजूट राहण्याची हीच वेळ आहे. आम्ही देशात अशा घटना घडू देणार नाही. मी आमच्या गुप्तचर संस्थांचे आभार मानतो. रॅली कोणतीही अडचण न येता शांततेत पार पडायला हवी होती. अमेरिकेत अशा प्रकारचा हिंसाचार योग्य नाही. डोनाल्ड ट्रम्प सध्या पूर्णपणे सुरक्षित आहेत. तर घटनेचा निषेध व्यक्त करताना अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा म्हणाले, आपल्या लोकशाहीत राजकीय हिंसेला स्थान नाही. नेमकं काय झालं हे समजलेलं नाही. माजी राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांना गंभीर दुखापत झालेली नाही. ते लवकरात लवकर बरे होतील अशी आशा आहे. पुढे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध केला आहे. मोदी म्हणाले, माझे मित्र व अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्यामुळे मी चिंतेत आहे. मी हल्ल्याचा तीव्र निषेध करतो. राजकारण व लोकशाहीत हिंसेला थारा नाही. ट्रम्प लवकरात लवकर बरे व्हावेत यासाठी मी प्रार्थना करेन. आम्ही त्या हल्ल्यात निधन झालेल्या लोकांच्या कुटुंबियांबरोबर आहोत. तसंच त्या हल्ल्यात जखमी झालेले अमेरिकन नागरिक लवकर बरे व्हावेत यासाठीही प्रार्थना करतो. म्हणजे हल्ला झाला त्यानंतर ट्रम्प यांच्या कानावरून रक्त ओघळत असल्याचं दिसत होतं. त्या स्थितीतही त्यांनी पुन्हा एकदा उभं राहून हाताची मूठ आवळून जनतेकडे पाहत एक घोषणा दिली आणि ते तिथून निघून गेले. त्यांच्या या निडर वृत्तीमुळे त्यांचे समर्थक त्याही परिस्थितीत त्यांना प्रोत्साहन देताना दिसले. त्याची आता खूप चर्चा होते. त्यामुळे आता अमेरिकेची निवडणूक इथून पुढे अजून रंगतदार होईल अशी शक्यता आहे. पण मंडळी, तुम्हाला नेमकं काय वाटतंय? ट्रम्प यांच्यावरील हल्ला हा मोठा आंतरराष्ट्रीय कट असू शकेल का? त्याचा अमेरिकेतील निवडणुकीवर नेमका काय परिणाम होईल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्या हल्ल्याबद्दल तुमची मतं नेमकी काय आहेत हे सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.